नमस्कार साहेब, आत्ता आपण जी पत्रकार परिषद घेतलेली आहे ती काय संदर्भात आहे आणि काय विषय त्यातला?
आत्ता जी आम्ही पत्रकार परिषद बोलवली ती आमचा एक स्वयंभू कट्टा म्हणून जुन्नर शहरात एक ग्रुप आहे मोठा. सगळे मोठी व्यक्ती जुन्नर शहरातली आमच्या ग्रुपमध्ये आहे आणि आम्ही जनतेच्या हिशोबाने चांगली कामं त्याच्यात करतो. दर महाशिवरात्रीला आम्ही 400-500 किलोची खिचडी बनवतो आपल्या चौकातच, तिथंच जिथं आमची बैठक आहे. तर आत्ता आम्ही जे 8-15 दिवसात शहरात जे चाललं आहे, तुमच्या माध्यमातून आम्ही जे बघतोय का जी आपली शिवाई यात्रा जी भरती जुन्नर शहरात, त्या कमिटीतले अध्यक्ष माजी अध्यक्ष एकमेकांवरती आरोप करतायत. त्यामुळं आत्ता आम्हाला असं वाटतं का आम्ही ह्या गोष्टींवरती लक्ष देण्यासाठी या गोष्टी आम्ही करत आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आत्ता जे दोन्ही ग्रुप वेगळे झाले त्यांच्यातले काही झालं तर जुन्नर शहराची यात्रा बंद न पडता जुन्नर शहराची यात्रा चालूच राहायला पाहिजे या हिशोबाने. आणि एक समाजामध्ये एक चांगला ग्रुप आमचा जो आहे त्यामुळं आम्हाला असं वाटलं, आम्हाला कळकळीचं एक हे आलं की आम्हाला त्याच्यात लक्ष घालावंच लागेल. तुमच्या मनात जी शंका आहे का आम्ही का लक्ष घालतोय, तर विषय असा आहे का जुन्नर शहराची जी शिवाई यात्रा चालू झाली ती या लोकांनी चालू केली. डोंगरे साहेबांनी, बाळासाहेबांनी, बोराडे साहेबांनी, मधु भिडे वगैरे ती लोकं होती जुनी, त्या लोकांनी ती चालू केलेली आहे. तर माझं म्हणणं असं आहे, ज्या लोकांनी चालू केलं त्यांना आज काय वाटत असेल, आणि ते तर आम्ही त्या समाजात राहतो ना, आम्ही वर्गणी देतो, आजपर्यंत आम्ही कधी हिशोब विचारला नाही. त्यामुळं आत्ता आम्ही असं याच्यात स्वतः लक्ष घालणार आहे स्वयंभू कट्टा, आणि या यात्रेचं व्यवस्थित नियोजन करून यात्रा चालू राहील, यात्रा जेणेकरून बंद नाही होणार. आज तुम्ही आपल्या शहरात राहतात, जुन्नर शहरात आपली अशी यात्रा आहे महाराष्ट्रातली का सगळ्यात शेवटी होती ती, अख्ख्या महाराष्ट्रातून पाहुणे येतात जुन्नरमध्ये आणि त्याचा आनंद घेतात. म्हणून आम्ही या गोष्टीकडे लक्ष देतोय गांभीर्याने.
लोकांनी आरोप पाहिले, प्रत्यारोप पाहिले, तुमचं विजन मांडा ना, काय ते विजन काय तुमच्याकडं?
बोला बोला.
बरोबर.
तर व्हिजन म्हणण्यापेक्षा आमच्या मूळची संकल्पना आमची 5 दिवस यात्रा भरवणे अशी होती. त्याला पूर्ण फाटा दिलेला आहे यांनी. सुरुवात 1960 साली या गडावर शिवनेरी किल्ल्यावर यशवंतराव चव्हाण आले होते, पुतळा बसवला. त्यानंतर आदरणीय कैलासवासी शिवाजीराव दादा काळे आणि यांच्या ग्रुपने अक्षय तृतीया शिवजयंती चालू केली. जेव्हा शासनाने त्याची शिवजयंती काल 25 वर्षापर्यंत, 25 वर्षे आपण यात्रेला झालेली आहे, ती आजपर्यंत चालू होती. पण ज्या वेळेस 19 फेब्रुवारी शासनाने घोषित केली का ही छत्रपती शिवजयंती जयंती आहे, तेव्हा मग तो दिवस अक्षय तृतीयेला काय करायचं या मुद्द्यावर विचारविनिमय करत असताना शिवजयंतीची तारीख शासन करणारच, मग अक्षय तृतीया हा शाळेंना सुट्टी असते या दिवशी, पाहुणे रावळे घरी येतात, सगळे लेकी सुनाबाळा घरी येतात. त्यावेळेस आमच्या डोक्यात कल्पना आली का इथं शिवाई देवीची यात्रा करू शकतो आपण. मग मी असेल, बाळासाहेब शिंदे असेल, भारत बोराडे असेल, शिवाजी शिंदे असेल, शेवाळे गुरुजी, परत पानसरे गुरुजी, असे सगळे एकत्र आलो त्यावेळेस. आणि मग विचार केला का आता आम्हाला शिवाई यात्रा स्थापन करायची. त्यावेळेस आम्ही सुरुवातीला 4-5 वर्ष नेटाने शिवाई यात्रा चालू ठेवली. त्यानंतर 5 वर्षानंतर एक नवीन पिढी आली, नवीन फळी आली, त्यांनी चालू करायचं ठरवलं. पण गेल्या 25 वर्षामध्ये आज आम्हाला पहिल्यांदा कळतंय का आपल्या संस्थेत यात्रेचं एवढं भांडवल आहे जमा, आणि ते भांडवल कोणाकोणाकडे आहे तर वेगवेगळ्या संस्थेत आहेत, वेगवेगळ्या बँकेत आहेत. कुठल्या बँकेत चॅरिटी कमिशनरचं रजिस्ट्रेशन करून ऑडिट केलेलं नाही आहे. ते ऑडिटनुसार व्यवहारात पारदर्शकता नाही आहे. आम्ही रोप लावलं आहे, यात्रेला विरोध नाही आमचा. यात्रा फुल मोठ्या जोमाने चालू व्हावी हाच उद्देश आजही आहे, कालही होता आणि उद्याही राहणार आहे. आम्हाला 25 वर्षानंतर कळतं का 70,000 रुपये बॅलन्स आहे, 70 लाख रुपये बॅलन्स आहे.
70 लाख.
मग कालपर्यंत प्रत्येक नागरिकाला अहवाल देतात नाही, मग कसा देतात? फक्त आज या वर्षाची वर्गणी आली तेवढा हिशोब लावला का हिशोब फिरफिर झाला, तो पूर्ण झाला, मागचा काहीच उल्लेख होत नाही आहे त्याच्यात.
मागं काही दाखवत नाही.
मग सुरुवात त्यांनी मागासवर्गीय वल्लभमध्ये केली, मागासवर्गीयमध्ये केली, जनतामध्ये केली, शिवाई संस्थेत केली. असं एखाद्या संस्थेत अजूनही असू शकते. कोणाच्या नावे ठेवली याची पारदर्शकता नाही आहे, कोणाच्या किती पैसे प्रत्येक परफेक्ट आकडा नाही आहे. अशा उद्देशाने काय साधायचं आपल्याला गावात? गावची प्रतारणा होते की काय, गावची दिशाभूल केली जाते की काय, हे प्रश्न उत्पन्न होतात ना.
साहेब, जर का आपण स्वतःला फाउंडर मेंबर म्हणून समजता तर मग आपण ह्या विषयात आधीच का नाही चौकशी केली किंवा जे अनिल रोकडे आणि श्याम खोत यांचा जो वाद चालू आहे मग याच्यात आपण समन्वयक म्हणून भूमिका घेऊन दोघांना एकत्र करून हा विषय का नाही संपवला?
हा, आता गेले 15 दिवस आम्ही चर्चा करतोय की स्वयंभू कट्ट्याच्या वतीने पत्रकार परिषद घेणार आहोत शिवाई यात्रेमध्ये. अंबरशेठ आमचे बोलतात नेहमी, आम्ही बोलणार आहे. आणि त्यांना हे माहिती असून देखील त्यांची माणसं येतात वेगवेगळी
कशासाठी
मिटवण्यासाठी.
मिटवण्यासाठी.
नक्की तुम्ही उलगडून सांगा, कोणाची माणसं येतात आणि काय मिटवण्यासाठी सांगतात?
आम्ही 30 तारखेला अनिल शेठ उपोषणाला बसणार होते असं तुमच्याच बाईटमध्ये आम्हाला कळलं.
बरोबर आहे.
तर 30 तारीख गेली, आजची 2 का 3 तारीख आहे, अद्याप काहीच नाही आहे.
हां
मग त्यानंतरही आम्ही गप्प राहणं म्हणजे बरोबर चुकीचं आहे ना.
साहेब, आत्ता आपण असं सांगितलं की त्यांची माणसं येत आहेत मिटवण्यासाठी, तर आमचा प्रश्न हा आहे की कोणाची माणसं येत आहेत आणि काय मिटवण्यासाठी येत आहेत?
म्हणजे काही लपवलं जात आहे का नेमकी लोकांसमोर येऊ
नक्की आपल्याकडं काय मिटवायला सांगतायत?
हा हा बरोबर बरोबर बरोबर.
देत नाही.
नाही, त्यांची माणसं येणं जाणं हा विषय नाही. माझं म्हणणं असं आहे, आपण जुन्नर शहराचे रहिवासी, आपण वर्गणी देतो, आपल्याला अधिकार आहे बोलायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या जे मनात आहे, यांनी जेव्हा ही यात्रा चालू केली, एवढी हलाखीची यात्रा होती, तेव्हा जुन्नर शहरात एवढे पैसे जमत नव्हते आणि तेव्हा माझी निवड झाली.
मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो.
हां ठीक. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, आमचे लांबून लांबून पाहुणे येतात, नागपूर, वर्धा, मध्य प्रदेशमधून पाहुणे येतात आपल्या यात्रेला. या यात्रेचं म्हणजे डंका पिटलं जातं अख्ख्या महाराष्ट्राच्या बाहेरपर्यंत आणि एवढे लहान पोरं खुश होतात, एवढं चांगलं वातावरण असतं, सगळ्या गोष्टी. आता या दोघांच्या भांडणात आपल्या शहराला अडचण येऊ नये म्हणून आम्ही आता तुमचं जो म्हणणं आहे विजन आमचं एवढंच आहे का एवढे पैसे जमा आहे आणि यात्रा कशी होती, छोटे छोटे कार्यक्रम होतात ते कोणाला कळत नाही, एकदम मोठे कार्यक्रम व्हायला पाहिजे, पैसे जास्त खर्च झाले तरी चालत. आता जसे पाळणे वगैरे आता आपल्याकडे मोठे यायला लागले, पहिले एवढे मोठे येत नव्हते, आता सगळ्या गोष्टी वाढत चालल्या आहे. आता आपल्या तालुका पर्यटक झालाय, पहिले पर्यटक नव्हता, सगळ्या गोष्टी कालांतराने बदलत चालल्या. म्हणून आता स्वयंभू कट्टा हा जनतेच्या हिशोबाने काही चांगली कामं करणार, त्याच्यात हा एक काम आहे, आम्ही ते वाढवणार.
मुळात पूर्वी यात्रा जी असायची ती आठवडाभर तर 7 दिवस तरी चालायची किमान.
हो,
आता ती 4 दिवसावर सीमित झाली, असं का
हो हो हो,
3 दिवसावर साहेब,
झालं?
3 दिवसावर
3 दिवस.
असं का झालं?
नाही नाही नाही, मी बोलतो.
आता हे हा बोल.
पहिली आमची संकल्पना कशी होती, काही यात्रा आम्ही ज्या वेळेला चालू केली त्यावेळेला आमच्याकडे सुरुवातीला सुद्धा पैसे नव्हते. त्यावेळेला लाईटिंग करायची कशी, मग अंबरशेटकर गेलो, अरे म्हणलं बा लाईटिंगचा खर्च तू सांभाळ. त्या काळात त्यांनी 15,000 रुपये लाईटिंगचा खर्च सांभाळला होता. इतर आम्ही लोकांकडनं वर्गणी गोळा करून मग आम्ही त्यावेळेला 2 दिवस यात्रा केली. त्यावेळेला आमचा संकल्प असा होता की आपल्याला 5 दिवस पुढं न्यायची. 3-4 वर्ष आम्ही सक्रिय तिच्यामध्ये काम केलं. नवीन नवीन जशी पोरं यायला लागली, तर चला ही पोरं करतात यांना करू द्या. आणि हा विषय ज्यावेळेला अनिल रोकडेने उपस्थित केला त्यावेळेला आम्हाला हे सगळं कळलं. तोपर्यंत आम्हाला यातलं काही माहीत नव्हतं आणि आम्ही त्यामध्ये कुठं लक्ष दिलंही नव्हतं.
तुम्ही आता जे हिशोब सांगितला की 15,000 यांनी खर्च केला, तो सांगता कधीचा, म्हणजे किती सालचा विषय आहे?
हो, सुरुवातीला स्टार्टला 2001, 2001ला, 2001ला, 2001 त्यावेळेला यांनी दिले, असे लोकांकडून गोळा केले आणि ते दोन कार्यक्रम त्यावेळेला आम्ही ठेवले.
आपण उपनगराध्यक्ष झालतो साहेब 2001ला, पहिली सुरुवातला, पहिलं.
बाळासाहेब तांबोळी होते त्यावेळेला आमच्या सक्रिय.
येस.
बाळासाहेब तांबोळींनी कार्यक्रम दिला त्यांच्या पाहुण्याचा आम्हाला ऑर्केस्ट्रा, आणि मग एक दुसरा कार्यक्रम आपण एक तमाशा आणला होता. तो तिथून पुढे या यात्रेला सुरुवात झाली. 3-4 वर्ष आम्ही सक्रिय काम केलं, सकाळपासून तर रात्रीपर्यंत भरपूर केलं. नंतर नवीन नवीन लोक जॉईंट व्हायला लागले. आमच्याकडे काही मतभेद नाही, हाला याला घेऊ नका, सगळ्यांना आम्ही बरोबर घेऊन काम करायचं. नंतर ही नवीन पिढी आली, हे करतात. ज्यावेळेला हे असं कळलं त्यावेळेला आम्हाला वाटायला लागलं की हा काय प्रकार चालू आहे. जर आपल्याकडे एवढे पैसे आहेत तर जनता उद्या विचारेल ना, एवढे पैसे तुमच्याकडे शिल्लक, तुम्ही आता परत वर्गणी गेला लोक काय म्हणतील, तुमच्याकडे एवढे पैसे शिल्लक आणि आता कशाला वर्गणी द्यायची?
मुळात तुम्ही फाउंडर आहात, एक सुजाण नागरिक आहात जुन्नरचे. जर एवढी मोठी आर्थिक हेराफेरी होते, तुम्ही शांत का?
नाही, आता हे कळलं ना आम्हाला अनिल रोकडेकडनं.
कळलं, आत्ता एवढंच कळलंय ना.
नाही, आता आम्ही बोलतो ना साहेब, आता याच्यावरती आम्ही निर्णय तुमच्या सामनेच बोलतो ना.
अनिल रोकडे
आता तुम्ही हे लोकांमध्ये दाखवू शकता ना. आम्ही त्यांना 15 ते 20 दिवसाचा कालावधी देणार आहे. 15
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे तुमच्या, म्हणजे काय त्यांनी करावं?
हे सगळं हिशोब व्यवस्थित द्यावं आणि जे पैसे ते आमच्या, आता आम्ही तुम्हाला म्हटलो
हिशोब म्हणजे कसा हिशोब पाहिजे आपल्याला? आता त्यांनी एखादा आकडा सांगितला की बाबा आमच्याकडे 70,000 आहेत, 65,000 आहेत किंवा 5 लाख रुपये आहेत, काही जे अमाऊंट सांगतील तर बाबा तुम्हाला हिशोब कसा हवा आहे?
जे आता ठेवी ठेवले, जे ठेवी ठेवले आता जे दरवर्षी जे पावत्या ते जमा करतात ते पावत्यांचा हिशोब असेल, खर्चाचा हिशोब असेल, जमा जमा तो सगळा हिशोब 15 पासून आम्ही 25 पर्यंत बघणार किती पैसे काय ते टॅली करून घेणार आणि मगच हिशोब मान्य करणार.
हां.
मुळात पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी मान्य केलं आहे की याच्या त्याच्या नावावर त्यांनी एफड्या केलेल्या आहेत. हा आर्थिक गैरव्यवहारच आहे.
हो आहे ना, 100% आहे.
मग तुम्ही शांत का?
नाही, शांत कुठं आहे आता? अनिल रोकडे 30 तारखेला म्हटला होता उपोषणाला बसणार. आम्हाला वाटलं ते कारवाई करतात एकमेक, त्यांची ऍडजस्टमेंट झाली, दोन्ही ग्रुप शांत झाले. म्हणून आम्ही आता याच्यात तुम्ही जसे म्हटले काही लोकांचे पैसे लोकांपर्यंत यायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे.
नाही, आपण एक गंभीर आरोप करतायत, त्यांच्यात ॲडजस्टमेंट झाली.
हो, 30 तारखेला उपोषणाला का नाही बसले मग ते?
आपल्याला नक्की आपण काय सांगायचं? हा, मग काय काय पर्यायी कारणं पण असू शकतात ना, की बाबा जर का ऐका ना, जर का खोत
का कसे काय 30 तारखेला बसायला पाहिजे साहेब?
नाही
यांनी सांगितलं असेल की बाबा मला 30 तारखेला नाही जमत आहे, मी 15 तारखेपर्यंत देतोय,
मग त्यांनी सांगायला पाहिजे होतं 30 तारखेला, तसं तुम्हाला बोलू.
नाही, कदाचित जे श्याम खोत यांनी जी उत्तरं दिली ते त्यांचं समाधान झालं असेल ना.
आमचं समाधान नाही झालं, आमचं नाही.
मग तुम्ही ॲडजस्टमेंट नाही ना म्हणू शकत तसं.
आम्ही म्हणतोय का दोन्ही ग्रुप शांत आहेत,
हा, शांत म्हणू शकता, ॲडजस्टमेंटचा अर्थ वेगळा निघतो साहेब.
हा, शांत आहे तेवढं म्हणा,
म्हणजे एकमेकांची मॅनेजमेंट झाली असेल बाबा, बसून आपण करू हे चर्चा वगैरे असं म्हणतोय मी.
हा शांत आहे. चर्चा
त्यांना किती दिवसाची तुम्ही डेडलाईन देणार आहात?
किती दिवस?
काय 15
15
15 ते 20 दिवसात त्यांनी सगळे मार्गी लावावं, मांडावं.
त्यांनी मांडावं ना
नाही तर आम्हाला जे कायदेशीर बाबी आहेत ते सगळे आम्ही पूर्ण करणार. एवढं समजा, कायदेशीर पूर्ण कायदेशीर बाबी आम्ही पूर्ण करणार ते सगळं.
चॅरिटी कमिशनरकडून. हां,
साहेब, पण जर का आता श्याम खोत आणि अनिल रोकडे समोरासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही व्यवहार पाहिले सगळे, त्यांनी जनतेसमोर दाखवले की बाबा हे व्यवहार आम्हाला मान्य आहे किंवा हे व्यवहारात ही चूक झाली, ती एक मोठ्या मनाने आपण हा विषय संपून टाकू, गावच्या यात्रेचा आहे, तरी आपण विषय वाढवणार का?
हा, म्हणजे आम्हाला दाखवावंच लागेल ना. त्यांच्यात नाही, अनिल रोकडे हे त्या कमिटीत होते, त्यांना त्यांनी दाखवून काय होतंय, ते आतलं घरातलंच चाललंय ना विषय. पैसे कोणाचे? जनतेचे. जनता बघेल ना.
अचानक पद्धतीने एवढा मोठा आपण पाऊल उचलतायत अचानक पद्धतीने, याचं कारण काय समजावं?
अचानक नाही,
अचानक नाही साहेब, माझ्या स्वयंभू कट्ट्यातले भारत बोराडे, डोंगरे, बाळासाहेब आणि आता त्यांनी काय सांगितलं, सगळ्यात पहिले 1 रुपया नसताना मी 15,000 रुपये दिले ते लाईटीला. तर मला वाईट वाटणार ना, ते रोपटं आपण लावलंय ते चुकीचं चाललंय, तर आम्हाला करावंच लागेल ना,
नाही, मग मागाशी मी तेच विचारलं होतं की मग आपण ह्या दोघांमध्ये समन्वय साधून आपण स्वतः किंवा पूर्ण स्वयंभू कट्टा एकत्र येऊन हा विषय संपून की बाबा यांनी कालांतराने गावची यात्राही बंद पडू शकते.
मिटवणार हो. तर आम्ही म्हणतोय ना, आम्ही डायरेक्ट टोकायला नाही जात, आम्ही म्हणतोय दोन्ही ग्रुप बसावं, आमच्या सारख्याच्या सामने सगळं व्हावं, आम्ही ते मिटवायला तयार आहे ना. आम्ही कुठे वाढवायचं म्हणतोय, आम्ही कुठे टोकाला जाऊन 1 कोटीचाच हिशोब आहे असं काय नाही, थोडं बहुत मागं पुढं होईल ते बसून. शेवटी कसं आहे, ते पोरं बी महिना महिना लोक आज काम सोडून वर्गण्याला जातात, तिकडं जातात, कुठं जेवण खावायला खर्च झालं, कुठं हे झालं, एवढं टोकाला जायला आम्ही तयार नाही. तो विषय नाही आमचा. दोन्ही ग्रुप बसून आम्ही आमच्या समोर त्यांनी आता या सगळ्या गोष्टी कराव्या, परस्पर त्यांनी करू नये, एवढंच म्हणणं आहे.
ट्रस्ट स्थापन करावं, ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी ऑडिट करावं, ऑडिट करून जी काही बॅलन्स आहे ते नॅशनल बँकेत असावे.
आत्ता ट्रस्ट आहे ना.
आहे ना, बोला
आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपल्या गावामध्ये शिवाई यात्रा चांगल्या प्रकारे चालू होती आणि ती पुढेही चालू राहावी ही आपल्या सर्वांची भूमिका आहे. परंतु ज्या वेळेला अनिल रोकडेंनी बाईट देऊन आपल्याला सांगितलं की असा असा भ्रष्टाचार तिथं चाललेला आहे, त्याच्यावर खोतनी उलगडाही केलेला आहे, अतिशय गंभीर बाब आहे, तरी सुद्धा गावातलं कोणी त्याची उचल खात नाही. परंतु आमच्या स्वयंभू कट्ट्यांनी असा विचार केला की कुठं कोणीतरी त्याला वाचा फोडली पाहिजे.
वाचा
तर त्या दृष्टीने तुमच्या माध्यमातून मला त्यांना विनंती करायची आहे की स्वयंभू कट्ट्यातली काही लोक, गावातले आणखी काही लोक घेऊन तुम्ही बैठक बोलवा, तुमचे प्रश्न आम्ही सॉल्व्ह करू, टोकाची भूमिका न घेता CAचा सल्ला घेऊन ऑडिट करून घेऊ आणि ते पैसे कशा पद्धतीने नॅशनलाइज बँकेत वळवायचे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ते सगळं झालं की काम मार्गी लागेल.
हा सगळ्यात असं मला त्याच्यातून त्यांना सांगण्याची इच्छा आहे. आता तर आम्ही त्यांच्याशी बोलूच, परंतु या माध्यमातूनही त्यांना कळेल.
साहेब, गावगावात असा एक प्रकार घडतो की ज्येष्ठांकडून ट्रस्ट किंवा मंडळ तरुणांकडे येतात, पण इथं पहिल्यांदाच असं घडतंय की तरुणांकडून ज्येष्ठांकडे चाललंय.
चुकीचं चालल्यावर होणार नाही.
काय होतं, अनुभवाचे सुद्धा विषय असतो अनुभवाचा, की त्यांच्या आता मी जुन्नर एज्युकेशन सोसायटीवर काम केलंय, माझं मानव मिलन ट्रस्टही होतं. ट्रस्ट काय आहे हे कळायला एवढं सोपं नाही आहे त्यांना, आणि माहिती असून जर ते करत नसतील तर ते गंभीर बाब येतो. परंतु आपल्याला अशा काही पद्धतीने हे सगळं व्यवस्थित आणायचं आहे की त्यांनाही जेणेकरून त्रास होता कामा नये, आपली यात्राही चालू राहावी आणि त्या पैशाचा कशा पद्धतीने विनियोग करून बँकेत, नॅशनलाइज बँकेत कशा पद्धतीने जावं, जसं CAचा सल्ला घ्यावा, ऑडिट व्यवस्थितपणे करून घ्यावं.
हा, अगदी बरोबर.
चॅरिटी कमिशनरमध्ये मी जात असतो, तिथेही ते सगळं होऊ शकतं, होत नाही अशातला भाग नाही. जरी त्यांनी रिपोर्ट त्यांना दिले नसतील, चेंज रिपोर्ट दिले नसतील, तर ते आपण सगळं करू शकतो. परंतु यांनी दावा करा, यांनी त्यांना उघडं करायचं, त्यांनी म्हणायचं हा बरोबर आहे, म्हणजे प्रश्न मिटलेला नाही.
नाही.
साहेब
तर हा आपल्याला प्रश्न मिटवणं फार गरजेचं आहे. आणि तुमच्या माध्यमातून जर आम्हाला हे झालं व्यवस्थित तर चांगलीच गोष्ट राहील.
तुमचं उत्तर देतो, युवकांच्या हातात देतो मान्य. आता देश कोण चालवतोय?
ते
महाराष्ट्राचं नेतृत्व पवार साहेब 85 वर्षात झाले करतायत, अमिताभ बच्चन अजून काम करतोय. हे बी एक समाजामध्ये एक चांगली भावना आहे ना.
अनुभवी माणसं पाहिजेत ना त्यात, अनुभवी माणसं पाहिजे त्यात.
अनुभव पाहिजे पाहिजे साहेब, तसं चालत नाही सगळ्या गोष्टी.
माझं तर इच्छा अशी आहे की म्हणतात 15 दिवसांनी, 8 दिवसात त्यांनी समोर
नाही नाही, 15 दिवस आपल्याला.
मग जर का आपल्या म्हणण्यानुसार त्यांनी ट्रस्ट वाढवली
बसा.
हा,
तर मग बाबा कशी ट्रस्ट राहावी?
तर आमच्यासारख्याला विचार तेच म्हणतोय ना मी, आमच्या
नाही, प्रथमतः हा सगळा निर्णय लागल्यावर
हो.
मग ट्रस्टच्या भानगड ह्याच्यात जाता येईल आपल्याला. जोपर्यंत हा विषय मिटत नाही तोपर्यंत ट्रस्टला चालना मिळू शकत नाही, कारण तुमचे चेंज रिपोर्ट नाही, कुठलाही हे झालेलं नाही.
आणि त्यांनी आमच्याकडे येऊन आता हे हिशोब किताब होतील तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी पुढे त्यांची बैठक झाल्याशिवाय होणार नाही. आणि त्यांचं नाही भेटलं तर शेवटी आम्ही कायद्याने सगळं करणार, कायद्याने जे जे दाखल होणार ते सगळं करणार, हे सांगतो तुम्हाला.
मग याच्यात असं बाबा सगळ्यांच्या मताने व्हावं तर मग एखादी गावकीची बैठक व्हावी का?
हो
हा, गावची बैठकीमध्ये वाढव.
हो, व्हावी ना, व्हावं व्हावी ना, व्हावी.
मी तेच म्हणलो, स्वयंभू कट्टाचे आमचे काही सदस्य आणि काही गावातले प्रतिष्ठित मंडळी, जाणकार
आम्हीच बोलवणार ना ती सर. येस, ज्यांना असे अजून उत्सुकता आहे काम करायची त्यांनी यावं.
जाणकार जाणकार जे आहेत त्यांना ते बोलून आपण बसून त्याचा विषय मिटून टाकू.
शेवटी ते सुद्धा आपलेच आहेत, ते काही लोकांचे नाही.
साहेब, काही झालं तर यात्रा 2
परंतु जर ते ऐकतच नसतील आणि नुसतंच गोलमाल करत असेल तर ते अवघड होईल.
दरवर्षी यात्रा वाढतच जायला पाहिजे. त्याचं कारण असं, आपण लोकांना आपल्या जुन्नरवाल्यांना सांगतो नारायणगावची लई मोठी, इकडची मोठी, तिकड छोटे छोटे गाव मोठ्या यात्रा करतात. आपलं तर शहर आहे इतकं मोठं, इथं नगरपालिका, आपली यात्रा चांगलीच व्हायला पाहिजे. यांची भांडणं मिटून आपण चांगलं काम करायला पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आमच्या स्वयंभू कट्टेमार्फत अजून लोक वाढून चांगली यात्रा आपण करू शकतो.
साहेब यात्रा
आता हे त्यांनी विचार करायचं का त्यांनी हिशोब द्यायचं का नाही त्यांनी करायचं
साहेब यात्रा आजपर्यंत चांगलीच झाली चालू आहे आणि प्रत्येक वेळेस वाढतीच आहे. अजूनपर्यंत यात्रेला कधी गालबोट लागलेली नाही.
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 खंड नाही पडलेला.
फक्त आत्ता यावर्षी हा जो मुद्दा उपस्थित झाला याच्यामुळे त्याच्याबद्दल चर्चा चालू झाली.
येस.
याच्या आधी तर कोणती चर्चा नव्हती.
नाही.
अजून एक गोष्ट आहे, जसं यांनी चालू करून दुसऱ्यांच्या हातात दिली ना, आता त्यांनी बी द्यायला पाहिजे दुसऱ्यांच्या हातात.
हां. नाही, मग अशी मागणी कोणी केली आहे का?
तेच का पाहिजे मी म्हणतोय ना आता.
हा, मग तुम्ही आत्ताशी करताय ना साहेब.
हो, ते द्यायला पाहिजे ना त्यांनी बी आता दुसऱ्याच्या हातात. ते किती दिवस पाहिजे आपल्याला? एकही वर्षाचा अहवाल नाही त्यांचा साहेब. ओके, yes yes sir.
धन्यवाद सर.